शिकायला फुलं
काय काढायली बाळा तू? ओ किती सुंदर आहे ती, बघू
बस बस बस.
किती मोठी
कसली फुलं आहे ती. वा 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 वा.
गेला एक दोन तीन अकरा त्याला आणली त्या त्याला आणली त्या की
एक दोन तीन अन अकरा अन तेरा. आता काय करायली?
आता तोडाले फुलं
हम्म
द्या म्हणते मला
कशा
लाकूड फोडायला छान
दादू.
कशाला फुलं तोडायली तू?
आपल्या देप्पा तुळशीला तुळशीला आमच्या तुळशीला
लाकूड फोडायला छान आणली असती.
दादू काय म्हणतोय तुला?
नाही आता का आणलं
शुताय चुताय चुताय म्हणते
ऐ खोट. दादू काय म्हणतोय?
सोन्या
शिवन्या दिदू. दादू बॉल खेळ, बॉल बॉल घे.
बघा, लांब आणलं नाही ते. तुम्हाला काय नाही, हिला म्हणलं शिवडी.
दादूला खेळू दे, दे की दादूला ग. दादूला दे, हे घे दादू. तोंडात दगड घालू नको.
दादा,
हम्म बॉल खेळ, बॉल.
आले चावत्या
अरे चावट्या,
आले चावत्या चुत्या.
उयू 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 उयू.
अरे ये चावट्या पावट्या. हो चिवडे, हो मी माळ केली हो फुलाची हो.
आता काय करायली शिव तू?
मला ते फॉलो केले
ए दादा दादा का
<laughs> कशाला?
मी तुझा फोटो काढते.
नको नको.
ए धर हो
हो माईनं काय केले बघू, दाखव बर
दादा
फुलाची फुलं केले
शिव, दाखव मला. फुलाची माळ केली आहे, बघू कसले.
फुलाची माळ केली.
वा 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 किती सुंदर आहे की नाही? तुला आवडली का?
आवडली.
हा अजून घे बर, बघ बर कुठं आहेत फुलं.
संपली का आता?
संपली का?
मी तोडून टाकली.
बघ बरं आहेत का अजून, बघ.
कुठे चालला?
हं, बघ बर, शोध.
टायलीतलं काढावं लागतंय वर कुठं
बाबा
काय झालं? हा घ्या घ्या घ्या.
वाळलं नाही ते, ओलाय. त्याला इकडं टाकावं लागतंय आणून, त्याला इकडं टाकावं लागतंय आणून.
अ वा
हो बडा काढ आबा मारते ना मग कशाला घालायला?
माये
हा काढलं म्हणून रडते ती ग.
Happy birthday.
नको. हा बरं का, हो
Happy birthday to you.
हा हा हॅपी बर्थडे. हा धर, खायचं नसते ते खडं मग.
दादू खाद्य खायला चलो की वांगा मोर
हम्म
अयो
लागल दगड डोक्यात बघ, हातात मोठा दगड आहे.
की घे
हा बर धर, हा धर बस
की घेऊन मला वांगा मोर केला.
धर शंभर काय.
कुठं चालली तू?
वांगा मोर
कशाला?
मी त्यातलं बारकं बारकं काढून नेणार मोडून.
ओ.
बोल एवढा बोल की चाललोय बांधकामावर. ए, आतो!
हम्म?
मी आलो मजा आहे. मी आलो मजा आहे.
कोणते? अयो, दिसली दिसली. ही का ही काय आहे?
त्यात चिखला टाक बॉल.
हॉल.
बॉल. आणि ती आमच्या किचन.
हा हा, थांब थांब, सांग मला. हां, किचन कुठं आहे दाखव.
शेवटी किचन आणि ही हॉल आहे आणि ही
थांब थांब, ही किचन, ओके. आणि ही आणि ही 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 ही
ही किचन. आ कोण कोण
ही एक बेडरूम.
ही एक
कुणाची आहे ही? पप्पाची आहे का?
नाही.
हां, आबाची.
माझ्या बच्चाची.
बर, इकडे ये आता. दुसरी बेडरूम दाखव की. हां, इकडली बेडरूम दाखव एक.
ही बेडरूम.
इकडे इकडे इकडं इकडे इकडे इकडे.
ही एक बेडरूम.
हो को को हां, इकडं जा.
ही एक बेडरूम आहे.
ही ही एक बेडरूम.
हा.
अजून तिसरी दाखव बेडरूम आता.
कोणची?
तिसरी. हळूच जा, पुढं खड्डा आहे.
पुढं खड्डं इथं.
हम्म. ही ही एक बेडरूम आहे.
शिवाय. हा.
हा ना?
हा.
हळूच ये, हळूच ये, खड्डा आहे.
इथं खड्डा आहे.
हम्म, हळूच या.
पिशवीनं खड्डं खाल्लंय.
हां, झालं का आता? जायचं का बाहेर?
मग आहे.
का?
हे.
इकडं बघ, इकडं बघ, पाण्यात खेळणार आहे.
हा.
हां, अयो यो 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 अयो यो यो. छान छान पाणी आहे का? हां, इकडं बघ, बाय करा, बाय.
बाय.